ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिम कोसगाव येथे राहणारे माजी नगरसेवक उमेश अनंता पाटील यांचे चिरंजीव जतीन उमेश पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट होण्याचा मान पटकावला आहे. तसेच जतीन हा वयाच्या वीसव्या वर्षी वैमानिकाचे प्रशिक्षण पूर्ण केले. या कामगिरीबद्दल विविध स्तरावरून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जतीन पाटील हा अंबरनाथच्या कोहोजगावातील रहिवासी असून माजी नगरसेवक उमेश पाटील यांचा मुलगा आहे. लहानपणापासूनच त्याने पायलट होण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते. त्याच्या कुटुंबियांनी दिलेली भक्कम साथ आणि जिद्दीच्या जोरावर जतीनने वैमानिक प्रशिक्षण अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील आगरी समाजाचा सर्वात तरुण पायलट होण्याचा मानही त्याने पटकावला. तसेच जतीनच्या यशामुळे त्यांचे कुटुंबीय भारावून गेले आहेत. इतक्या लहान वयात त्याने घेतलेली गरुड झेप निश्चितच कौतुकास्पद आहे. सोशल मीडियातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.